सोनवडे येथे गव्याच्या हल्ल्यात वृद्ध गंभीर जखमी, ग्रामस्थातून पसरले भीतीचे वातावरण. वारणावती सोनवडे येथे गव्याच्या हल्ल्यात वृद्ध गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी दुपारी पावणे बाराच्या दरम्यान घडली असून ज्ञानदेव कुंडलिक कडवेकर वयवर्ष पासष्ट असे गव्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्याचे नाव आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की सोनवडे तालुका SHIRALA येथील ज्ञानदेव कुंडलिक कडवेकर वयवर्ष पासष्ट हे रविवारी दुपारी पावणे बाराच्या सुमारास नातवासोबत हुतात्मा नानकसिंग विद्यालयाच्या बागेतून भाष्टेवाडी काळोखेवाडी येथे गेले होते. तेथून परत हुतात्मा नानकसिंग विद्यालयाच्या बागेतून गेलेल्या रस्त्याने येताना अचानक मागून येणाऱ्या गव्यारेड्याने ज्ञानदेव कडवेकर यांना उचलून आपटले आणि खाली पाडल्यानंतर त्यांना घुसळून गवा तेथून निघून गेला. त्यांच्या हाताला आणि डोक्याला गंभीर दब दुखापत झालेली आहे. यावेळी बागेत नारळाची सोपे जमा करणारा त्यांचा चुलत भाऊ आनंदा कडवेकर याच्या मागे तोच गवा लागल्याने ते तेथून पळून जाऊन रस्त्यावर आले. यावेळी त्यांना ज्ञानदेव कडवेकर यांना गव्याने मारल्याचे दिसले. त्यावेळी त्यांनी शाळेतील कर्मचाऱ्यांना सांगितले. ही घटना वाऱ्यासारखी परिसरात पसरताच घटनास्थळी ग्रामस्थांनी धाव घेतली. ग्रामस्थांनी त्यांना तातडीनं प्राथमिक आरोग्य केंद्र मनदूर येथे नेले. तेथे त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी कृष्णा हॉस्पिटल कराड येथे हलवण्यात आले. यावेळी तुकाराम पाटील, विलास नांगरे, बाळासाहेब वागडे, विशाल नाईक, प्रताप नाईक, प्रशांत कडवेकर, हरिबा पाष्टे, पनुम्ब्रा प्रादेशिक वन विभागाचे वनरक्षक सुभाष पाटील, क्षेत्रीय सहाय्यक लक्ष्मण झोळे, शिवाजी पाटील उपस्थित होते. घडलेल्या घटनेमुळे परिसरात ग्रामस्थांकडून भीतीचे वातावरण पसरले आहे. Bureau report, S B N Marathi, Varnavati.